नमस्कार, Rajani Kalbhor किचनमध्ये मी Rajani Kalbhor आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. बिर्याणीसाठी चिकन आपण ना मॅरिनेट करणार आहोत ना कोणतेही वाटण वाटणार. बिर्याणीसाठी लागणारे साहित्य पाहूया. यासाठी आपण घेतला आहे बासमती तांदूळ. हा तांदूळ आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतला आहे. चिकन, चिरलेला टोमॅटो, चिरलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर, दही, हळद, लाल मिरची पावडर, घरचा मसाला, जिरे पावडर, धने पावडर, गोडा मसाला, तेल, लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट, खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये आपण घेतली आहे लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र, हिरवी वेलची, मसाला वेलची, जिरे. गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये तेल टाकायचे. तेल जरा जास्तच टाकायचे कारण बिर्याणीसाठी जरा जास्तच तेल लागते. तेलामध्ये कांदा टाकायचा व चांगला परतून घ्यायचा. कांदा लवकर परतण्यासाठी कांद्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचे. साहित्यामध्ये मीठ दाखवायचे राहून गेले होते. कांदा परतेपर्यंत दुसऱ्या गॅसवर एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवू. तांदळाच्या 2.5 ते 3 पट पाणी गरम करायला ठेवायचे. पाण्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, मसाला वेलची, हिरवी वेलची, जिरे टाकायचे. मीठ टाकायचे. मीठ चवीपेक्षा जरा जास्तच टाकायचे कारण भाताचे जास्तीचे पाणी आपण काढून टाकतो. लिंबाची एक फोड घेऊन पिळून त्यातच टाकायची. पाण्याला उकळी येईपर्यंत पाणी झाकून ठेवूया. कांदा छान परतला आहे. त्यातच खडे मसाले टाकायचे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकून जरा हलवून घ्यायचे. त्यानंतर चिरलेला टोमॅटो टाकून टोमॅटो चांगला मऊसूत होईपर्यंत परतायचा. टोमॅटो परतला की त्यात हळद, लाल मिरची पावडर, घरचा मसाला, जिरे पावडर, धना पावडर, गोडा मसाला हे सगळे मसाले टाकून तेल सुटेपर्यंत परतायचे.
मसाल्याला छान तेल सुटले आहे, त्यामध्ये आता चिकन टाकूया. हे चिकन आपण अजिबात मॅरिनेट केलेले नाही. चिकनला सगळा मसाला नीट लागेपर्यंत चिकन हलवायचे. आता चवीपुरते मीठ टाकायचे. सुरुवातीला कांदा परततानाही आपण थोडे मीठ वापरले होते, म्हणून अंदाज घेऊनच मीठ टाकायचे. पुदिना व कोथिंबीर टाकून मिक्स करूया. लिंबाचा रस टाकायचा. सगळ्यात शेवटी दही टाकायचे. दही जर जास्त घट्ट असेल तर चिकन शिजण्यासाठी थोडेसे पाणी टाकावे. इथे आपले दही जरा जास्तच पातळ आहे, म्हणून आपण इथे पाण्याचा वापर अजिबात नाही करणार. आता 10 ते 15 मिनिटांसाठी चिकन अगदी मंद गॅसवर झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. इकडे आपल्या पाण्यालाही छान उकळी आली आहे. आता आपण यातील खडे मसाले व लिंबाची फोड बाजूला काढून घेऊ. उकळीमध्ये तांदूळ टाकून घ्यायचे. तांदूळ टाकल्यावर पाण्याचे तापमान कमी होते, म्हणून परत 5 मिनिटांसाठी तांदूळ झाकण ठेवून 90 ते 95% शिजवून घ्यावा. 10 मिनिट झाले, चिकन शिजले का आपण ते चेक करू. तुम्ही पाहू शकता दह्यामुळे चिकनला छान पाणी सुटले आहे. इथे आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. चिकन चांगले हलवून घ्यायचे म्हणजे खाली लागणार नाही. चिकन अजून थोडे कच्चे आहे म्हणून 5 मिनिटांसाठी परत झाकून ठेवू. आता तांदूळ चेक करूया. तांदूळ 80% शिजला आहे. आता झाकण न ठेवताच अजून थोडे शिजवून घेऊ. तांदूळ 90% शिजला आहे, तो चाळणीवर निथळून घेऊ. आपले चिकनही 90% शिजले आहे. चिकन परत एकदा हलवून घेऊ म्हणजे खाली लागणार नाही. त्यावर निथळलेला तांदूळ पसरून घेऊ. दुधामध्ये थोडा केशरी रंगाचा फूड कलर मिक्स करून भातावर टाकूया, म्हणजे आपली बिर्याणी अगदी हॉटेलच्या बिर्याणीसारखी दिसेल. तुम्हाला कलरचा वापर करायचा नसेल तर नका करू. सगळ्यात शेवटी साजूक तूप बिर्याणीवर टाकायचे व झाकण ठेवून बिर्याणी अगदी मंद आचेवर 10 मिनिट ठेवायची.
वाफ जाऊ नये म्हणून झाकणावर एखादी जड वस्तू ठेवायची. 10 मिनिट झाले आहेत. आता गॅस बंद करूया व 10 मिनिटांसाठी बिर्याणी अशीच ठेवू, म्हणजे बिर्याणी छान मुरेल आणि ओलसर लागणार नाही. बिर्याणीवर थोडी कोथिंबीर व पुदिना टाकून मिक्स करूया. आता आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. आजही गावाकडे मुलं शेतामध्ये किंवा रानात अशी बिर्याणी बनवून पार्टी करतात. तुम्हाला ही बिर्याणीची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.